चला तर गाईज, तुम्हाला साड्यांची आपण स्टार्टिंग प्राइस सांगणार आहे आणि स्टार्टिंग प्राइस आता आपल्याला हा दाखवणार आहे. बघा हे काय स्टार्टिंग प्राइस?
आपल्यापाशी स्टार्टिंग प्राइस आहे फक्त पस्तीस रुपयापासून.
पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सहाशे तीस रुपयाला साडी.
माझ्यासाठी चांगला दिवस आहे. मला एक चांगली जबरदस्त गिफ्ट येणार आहे, गिफ्ट. पण मी ती तुम्हाला सांगणार नाही काय गिफ्ट आहे.
सांगू नको, सांगू नको रे, नता पहिलेच लिंबूटोन जादू ठेवतील, पहिलेच तयार ठेवतील आणि सांगल्यावर लगे फिरवायचा.
हा का सांगू नको? सांगल्या का? हा फिर सो फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहे आता दोन नंबरला उल्हासनगर येथे आणि आपण आलेलो आहे साडीच्या शॉपमध्ये, ओपनिंगला आलोय आणि तुम्हाला दाखवतो मी शॉप आता. हे बघा, श्री श्याम होलसेल साडी डेपो. आणि इथे बघा शॉप जबरदस्त आहे, मस्त. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. हाय रुपांश, आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या माझ्या जेवढी इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
हाय.
रुपांश काय बोलतो?
काही नाही, आता आम्ही चाललो प्रमोशनला. प्रमोशनला म्हणजे ओपनिंग, उद्घाटन साडी साडी दुकानात ना, तिथे चाललो उल्हासनगरला.
हा हम्म
त्यावेळी आम्हाला बोलवलं सॅमीला आणि मला मला आम्हाला जाऊ ना.
हम्म
माझी युट्यूब फॅमिली आणि इंस्टा फॅमिली दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हम्म तर चला अशा प्रकारे आपण चाललोय उल्हासनगरला दोन नंबरला.
हा,
अं, साड्यांच्या दुकानांचे ओपनिंग आहे. त्या ओपनिंगला आम्हाला दोघांना इन्व्हाइट केलंय.
आपण आपण एकदा गेलेलो ना.
हा आम्हाला इथे इन्व्हाइट केले, तर आम्ही चाललोय तिथे दुकानात. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप जास्त शुभेच्छा आणि आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि उद्याचा नक्की ब्लॉग बघा. उद्या खास काहीतरी माझ्यासाठी चांगला दिवस आहे. मला एक चांगली जबरदस्त गिफ्ट येणार आहे, गिफ्ट. पण मी ती तुम्हाला सांगणार नाही काय गिफ्ट आहे.
सांगू नको, सांगू नको रे, नता पहिलेच लिंबूटोन जादू ठेवतील, पहिलेच तयार ठेवतील आणि सांगल्यावर लगे फिरवायचा.
हा का सांगू नको? सांगल्या का? हा फिरवाचा डेंजर ना.
डेंजर बाबा.
हा बघा रुपांशला पण माहिती पडला लोक कसे असतात. म्हणजे मी काही गोष्टी असतात ना, मी ब्लॉग मध्ये बोलतो, याच्या त्याच्या तोंडावर बोलतो की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, आणि ती माझी गोष्टच होत नाही. आता खरं सांगू का, माझ्या जमिनीचा पण मी सौदा करायला घेतलेला, हे सर पाच सहा जणांच्या तोंडावर बोललो, पार्टी येते पण पार्टीत लागत नाही. मग त्यामुळे बोला जाऊ द्या, कारण की खूप वर्ष झाली बघा मेहनत करतो, मेहनत करू करून आता मला पण वाटतं का मस्तपैकी काहीतरी शॉप टाकूया आपण, पण चांगले शॉप टाकू, काहीतरी बिझनेस करू. ब्लॉगमध्ये काही एवढी काय आता जास्त मी ब्लॉग टाकत नाही, एवढी काही इन्कम पण होत नाही, आपलं फक्त पोटा पाण्यापुरती करतोय आपण. हा तेवढा तर मला करणारच आहे, कारण की आपल्याला दुसरा काही ऑप्शन नाही बाकीच्या लोकांसारखा मम्मी दे पैसे, पप्पा दे पैसे, स्वतः कमवायला लागताना स्वतः एन्जॉय करायला लागते सगळ्या गोष्टीमध्ये. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
सो फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहे आता दोन नंबरला उल्हासनगर येथे आणि आपण आलेलो आहे साडीच्या शॉपमध्ये, ओपनिंगला आलोय आणि तुम्हाला दाखवतो मी शॉप आता. हे बघा, श्री श्याम होलसेल साडी डेपो. आणि इथे बघा शॉप जबरदस्त आहे, मस्तपैकी शॉप आहे. रुपांश पण तिथे थांबलेला आहे आणि आता आपण जाऊया दुकानामध्ये, तुम्हाला पूर्ण यांचा शॉप दाखवू आपण आता. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. चला तर गाईज आता आपण दुकानामध्ये एंट्री केलेली आहे. आता एंट्री केली तुम्हाला आता आपण आहे ना साड्या दाखवणार आहे. इथे पस्तीस रुपयापासून साड्या स्टार्टिंग आहे. साड्यांची प्राइस ते नंतर तुम्हाला सांगणारच आहेत आपल्या ब्लॉगमध्ये. पण तुम्हाला आता ज्या एंट्रीला ज्या साड्या आहेत त्या पहिला दाखवतो. इथे बघा, इथे पण भरपूर साड्या आहेत. ज्या तुम्हाला मॅचिंग साड्या पाहिजे असतील तर मॅचिंग साड्या पण आहेत. हे बघा, इथे पण पूर्ण स्टॉक आहे मॅचिंग साड्यांचा. आणि बाकी तुम्हाला आता हा पूर्ण साड्यांची माहिती सांगणार आहे. बाई चल आपल्याला साड्या दाखव.
चला.
कुठे जायचं आता?
वरती फर्स्ट फ्लोअर.
वरती जायचंय का? चला तर गाईस तुम्हाला आपण आता आहे ना जबरदस्त साड्या दाखवणार आहे. आज आहे दसरा आणि आता येणार आहे काय, दिवाळी येणार आहे, भाऊबीज आणि लक्ष्मीपूजन, आता आपले सण चालू होणार आहेत. तर आता बघा बहिणींसाठी काय लागतात साड्या, आपल्या फॅमिलीसाठी पण आपल्या काय लागतात साड्या. तर भाऊबीजला आपण बहिणींना काय घेऊन जातो साड्या, साड्या घेऊन जातो. तुम्हाला जबरदस्त नवीन कलेक्शन तुम्हाला आपण दाखवणार आहे, फॅन्सी दाखवणार आहे साड्या, एकदम स्वस्त आणि मस्त. तर चला बघा तुम्हाला दाखवतो आता आपण साड्या.
चला आपण जाऊया.
तर चला भाऊ, काय आता नवीन काय आणलं आपल्याकडे?
तर सगळं नवीन पॅटर्न आलेले आहे. तरी श्री श्याम साडी डेपो मध्ये तुमचं स्वागत आहे. तर काय काय कलेक्शन आहे ते दाखवून देणार आहे.
चला तर गाईस तुम्हाला आता आपण दाखवणार आहे मस्तपैकी साड्या. तर साड्यांची प्राइस, साड्यांची काय डिझाईन असेल तो सर्व तुम्हाला दाखवेल. तुम्ही नक्की आपला ब्लॉग बघा, मस्त कंटिन्यू करत राहा. आणि तुम्हाला जी साडी जर आपल्या ब्लॉगमध्ये जर आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि या नक्की तुम्ही साडीच्या शॉपमध्ये. भाई कशी साडी आपल्याकडं?
आपल्यापाशी काठपदरमध्ये स्टार्ट होते दोनशे अडीचशे पासून आणि प्रिंटेड पैसे होते आपल्या पस्तीस रुपये पासून.
हा
तुम्हाला ज्या रेंजच्या पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला भेटून जाईल आपल्यापाशी साड्या. तर आता हे आपल्यापाशी खरेदीसाठी आलेले आहेत. आपल्यापाशी पाच हजार पासून आपले आपल्यापासून घेऊन गेलेले व्हेरायटी त्यांनी आता आपल्यापाशी पन्नास साठ हजार पर्यंत यांचं बजेट गेलेलं आहे.
तर ताई तुम्ही किती वेळेला आल्या दुकानात? दोन वेळेला आलेले आहेत ना. तर तुम्हाला कसं वाटलं इथे साड्या आणि क्वालिटी कशी असते साड्यांची आणि प्राइस वगैरे? तर भाऊ मी काय बोलतो, साडी आपल्या पब्लिकसाठी ओपन करून दाखव ना.
दाखव. हॅलो.
काठपदर मध्ये आपली स्टार्टिंग रेंज आहे फक्त तीनशे साडेतीनशे पासून आपल्याला कॉपर सेल्फ मध्ये तुम्हाला पैठणी भेटून जाणार. याची स्टार्टिंग रेंज. हा सुंदर ब्लाऊज, एकदम भरलेला ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, पदराच्या कॉन्ट्रास्ट वरती ब्लाऊज आहे. हा पूर्ण भरलेला रिच पदर मध्ये पदर येईल. हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येईल. हा ब्लाऊज पीस, सर्व कलर याच्यामध्ये फ्रेश येतो. पण तुम्हाला क्वांटिटी बसण्यासाठी पाहिजे असेल, तुम्हाला पर्सनल एक साडी पाहिजे असेल, आपल्यापाशी भेटून जाईल.
भाई फॅन्सी मध्ये काय आता आपल्याकडे?
हो, फॅन्सी मध्ये पण आहे ना. फॅन्सी मध्ये किमान आपल्यापाशी तीनशे रुपयापासून फक्त स्टार्टिंग आहे. फॅन्सी एकदम डिझायनर पीस, पार्टी वेअर मध्ये लावू शकता, लग्नामध्ये लावू शकता, फक्त तीनशे रुपयामध्ये. आणि याच्यामध्ये कलर बघा किती सुंदर सुंदर कलर आहे. हे कलर बघा, एकदम सुंदर कलर आहे. सात ते आठ कलरची मॅचिंग येणार आहे कलर मध्ये.
कलर छान आहे, सगळे कॉम्बिनेशन छान आहे, प्राइस पण छान आहे. प्राइस पण छान आहे.
हे बघा, एकदम छान फ्रेश कलर येणार आहे, कोणाला पण उठून वाटणारे कलर आहे. सेल्फ मध्ये ब्लाऊज येणार.
कशी वाटली तुम्हाला साडी?
खूप छान आहे, रिझनेबल प्राइस मध्ये छान साड्या आहेत तिथे.
भाई काय आणले आता नवीन दिवाळीसाठी? नवीन काय?
दिवाळीसाठी आपल्यापाशी फॅन्सी ब्लाऊज आणि फॅन्सी साडी. याच्यामध्ये सेल्फ ब्लाऊज मध्ये पण येईल आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पण येईल. याच्यामध्ये स्टार्टिंग आहे अडीचशे रुपये पासून आपल्यापाशी.
किती?
ताईलाच विचारा कशी साडी आहे आणि कशी रेंज आहे याची.
साडी तर छान वाटते, जास्त प्राइस असेल त्याचं नाही का?
एकदम ताई एकदम स्वस्त आहे आपल्यापाशी, तीनशे वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज.
अरे बापरे, एवढं स्वस्त आहे.
याचा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे आणि साडी बघा, हे फॅन्सी ब्लाऊज, आरी वर्क वाला ब्लाऊज येईल, एकदम भरलेला ब्लाऊज, आणि साडी पण एकदम भरलेली साडी, पोस्टर पीसच असेल.
कशी साडी?
मस्त, एक नंबर.
प्राइस वगैरे कशी वाटली तुम्हाला?
प्राइस रिझनेबल आहे आणि प्रोडक्ट पण छान आहे.
वाटते का तीनशे रुपयाला अशी साडी कुठे?
आठशे नऊशे पर्यंत असेल.
आठशे नऊशे ला नाही ताई, एकदम तीनशे वीस रुपये कमीच प्राइस मध्ये साडी, एकदम तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस ला आहे का? तीनशेला वीस, तीनशे वीस ला साडी बघा. आणि कलर किती आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये कलर पॅटर्न असे वेगवेगळे पॅटर्न येणार, वेगवेगळे कलर येणार याच्यामध्ये, असे कलर शेड मध्ये. याच्यामध्ये खूप सारी व्हेरायटी आपल्याला एका छताखाली तुम्हाला सर्व व्हेरायटी मिळेल. फक्त शॅम्पल पीस दाखवतोय तुम्हाला.
भाई काय आता नवीन?
नवीन आपल्यासाठी तुम्हाला देण्या वगैरे साठी पाहिजे असतील किंवा बिझनेस साठी पाहिजे असतील, आपल्यापाशी हे पण एकदम कमी रेंज मध्ये, हे फक्त दोनशे पाच रुपये.
हा,
याची एकशे पासष्ट रुपये ही ब्लाऊज आपल्यापाशी स्टार्टिंग होते. बॉर्डर मध्ये जर घेतला तर एकशे चाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. कपडा एकदम सॉफ्ट आहे. मार्केटमध्ये टर्की सिल्क नावाने हा कपडा चालणारा पीस आहे. मार्केटमध्ये गेला तर दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये असा रेट आहे. आपल्यापाशी एकशे पंच्याऐंशी रुपयापासून स्टार्टिंग रेंज भेटेल. याच्यामध्ये कलर डिझाईन खूप साऱ्या भेटतील तुम्हाला.
कसं वाटतं तुम्हाला साड्या?
स्वस्त आहेत का मस्त आहेत?
स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. आहेराला त्यांना छान आहे जरा
आहेरासाठी, अं, साऊलदलाला मॅचिंग, हल्दीला मॅचिंग, पूजेला मॅचिंग नाही रे, पालख्यांना मॅचिंग.
हा, हल्दीसाठी पाहिजे, हल्दीसाठी एक कलरच्या भेटतील. लग्नामध्ये घालायला पाहिजे, लग्नामध्ये वेगवेगळे कलर भेटतील तुम्हाला, जसे पाहिजे तसे भेटतात. याच्यामध्ये डिझाईन वगैरे भरपूर आहे. एका कलरची मॅचिंग पाहिजे, एक कलरच्या पण आहे.
विथ ब्लाउज पीस आहे.
विथ ब्लाऊज पीस असे कलर डिझाईन येतात त्याच्यामध्ये.
सगळे कलर छान छान. सगळे कलर छान आहे, फ्रेश कलर आहे.
हळदीसाठी जर तुम्हाला हा कलर जर आवडला असेल आपण ऑर्डर पण घेऊ शकतो. तुम्हाला दोनशे अडीचशे पाचशे पीस पाहिजे असेल तुम्हाला ऑर्डर ऑर्डर देऊन आपण अवेलेबल करून तुम्हाला पीस देऊ शकतो.
किती पीस भेटतील याच्यामध्ये?
हळदीसाठी याच्यामध्ये शंभर दोनशे तुम्हाला जसे पीस पाहिजे तसे भेटतील.
कशी दिली रे ती साडी?
फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपयाला.
तीनशे.
पंच्याऐंशी. बाहेर गेला तर सातशे आठशे रुपये पर्यंत तुम्हाला ही साडी भेटेल. आपल्यापाशी फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपये. याच्यामध्ये कलर पण सुंदर आहेत. कलर हे कलर मॅचिंग याच्यामध्ये कलर सहा कलरची मॅचिंग याच्यामध्ये.
किती कलर आहेत?
सध्या चारच आहेत. हे ते बांधणीची साडी,
काय नाव आहे साड्यांचा?
हे बांधणीमध्ये भेटेल तुम्हाला. याच्यामध्ये पण एक मॅचिंग पाहिजे, एक मॅचिंग भेटल. वेगवेगळे कलर पाहिजे, वेगवेगळे कलर भेटतील तुम्हाला. पूर्ण याच्यामध्ये पूर्ण अवेलेबल स्टॉक आहे आपल्यापाशी.
सिंगल कलर
दोनशे अडीचशे शंभर दोनशे पीस, एक पीस पण सिंगल कलर मध्ये पण भेटतील.
सिंगल कलर मध्ये बघू ना.
याच्यामध्ये कोणता पण तुम्ही चॉईस करा, आपण सिंगल कलरची ऑर्डर घेऊन तुम्हाला बनवून देऊ शकतो. आता तुम्हाला अवेलेबल वेगवेगळ्या कलर मध्ये भेटून जातील. असे वेगवेगळे कलर येतील.
पाहिजेत का तुम्हाला असे कलर?
नाही, आम्हाला सिंगल कलर हवा आहे. आम्ही तुम्हाला ऑर्डर देतो, आम्हाला बनवून द्या.
सिंगल कलर पण भेटेल ना, तुम्ही चॉईस करा ना.
किती पाहिजेत तुम्हाला?
पन्नास पीस.
पन्नास पीस.
भेटून जातील पन्नास पीस.
मी काय बोलतो, अजून काय फॅन्सी दाखव ना.
अजून आपल्यापाशी भरपूर व्हेरायटी आहे. तुम्हाला डिझायनर पीस दाखवून देतो मी. उठाव.
चला तर गाईज, तुम्हाला साड्यांची आपण स्टार्टिंग प्राइस सांगणार आहे आणि स्टार्टिंग प्राइस आता आपल्याला हा दाखवणार आहे. बघा हे काय स्टार्टिंग प्राइस?
आपल्यापाशी स्टार्टिंग प्राइस आहे फक्त पस्तीस रुपये पासून.
पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे बघू शकता तुम्ही, पस्तीस मध्ये तुम्हाला भेटणार. याच्यामध्ये कलर डिझाईन तर वेगवेगळे येणार. याच्यामध्ये विदाऊट ब्लाऊज येणार, पण त्याच्यामध्ये एकसारखी डिझाईन नाही भेटणार. हर पीस मध्ये कलर डिझाईन वेगवेगळ्या तुम्हाला भेटून जाते. ते फक्त फक्त पस्तीस रुपये, फक्त पस्तीस रुपये.
याची प्राइस किती म्हटली तुम्ही?
याच्यावरती जर गेलात, हे बघा, हे फक्त शंभर रुपयाला. याच्यामध्ये तसंच आहे विदाऊट ब्लाऊज.
हे शंभर रुपये शिलचा कपडा आहे, म्हणजे देण्या घेण्यासाठी तुम्ही विकू पण शकता दीडशे रुपयाला पुढे जाऊन.
मला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर मग तसं पण आपल्याकडे मिळतील का?
हा बिझनेस पण तुम्ही स्टार्ट करू शकता ताई. घर बसल्या तुम्ही पाच हजाराची खरेदी करा, तुम्ही दहा बारा हजार रुपये तुम्ही कमवू शकता.
ओके.
हा
कसं वाटेल तुम्हाला?
कुठल्या पण अ, याच्या मिळतील ना?
कुठल्या हा कुठल्या पण तुम्हाला कुठली पण व्हेरायटी भेटून जाईल आणि कोण्या पण फॅब्रिकमध्ये तुम्हाला आपल्या एका छताखाली तुम्हाला सर्व व्हेरायटी तुम्हाला भेटून जाईल.
कुठल्या पण अ,
हे बघा, बाटिक सिल्कमध्ये
हा.
जरीची बॉर्डर येईल पूर्ण. हा पण छान आहे पॅटर्न. शेल्फमध्ये ब्लाऊज भेटून जाईल तुम्हाला. हे शेल्फमध्ये ब्लाऊज आहे, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
कशी वाटते साडी?
छान आहे, लाईट वेट आहे आणि छान आहे. अशी चटकन नेसायला मस्त आहे. कमी.
हे बघा, रिनल कपड्यामध्ये फक्त आपल्यापाशी एकशे पासष्ट रुपयाला तुम्ही बघू शकता. तर बघा तुम्ही कपडा किती सॉफ्ट आहे. त्याच्यामध्ये विथ ब्लाऊज आहे, विथ पदर आहे. टर्की सिल्क मध्ये मार्केटमध्ये याचे दोनशे साठ रुपये, अडीचशे रुपये अशी रेंज असते. आपल्यापाशी फक्त दोनशे एकशे पंच्याऐंशी रुपये रेंज आहे याची, एकशे पंच्याऐंशी रुपये.
एकशे
तुम्ही याच्या याच्यामध्ये हळदीसाठी घेऊ शकता, विकायला घेऊ शकता किंवा देण्या घेण्यासाठी वेगवेगळे डिझाईन पाहिजे, एक एक कलर पाहिजे तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल करून मी देऊ शकतो. हे बघा, एक कलरचे असे वेगवेगळे पॅटर्न येते एक कलर मध्ये, त्याच फॅब्रिक मध्ये डिझाईन वेगळे, असे एक अलग अलग कलर, एक कलर तुम्हाला भेटून जातील असे वेगवेगळे. परत ही कॅटलॉग पीस मध्ये तुम्हाला इथे मॉसचा कपडा येईल, फक्त अडीचशे रुपयाला आहे आपल्यापाशी. एकदम सुंदर साड्या आहे. हे अडीचशे रुपयाला तुम्हाला अवेलेबल भेटेल ही साडी, एकदम सॉफ्ट आहे.
बघा अडीचशे रुपयाला कशा साड्या आहेत,
याच्यामध्ये कलर पण सर्व फ्रेश कलर आहे. कलर मॅच असं बंच टू बंच तुम्ही विकायला पण घेऊन जाऊ शकता. शोल्डर हे बघा, ऑर्गेंजामध्ये किती सुंदर पॅटर्न आहे बघा. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटते. हे डिझाईन आवडले नसेल तर आपल्यासाठी खूप सारे डिझाईन आहेत याच्यामध्ये. फक्त फॅब्रिक चॉईस करा, तुम्हाला मनावर डिझाईन तुम्हाला भेटून जाईल.
छान आहेत ना कलर? डिझाईन पण छान आहे, कलर आहेत का याच्यात?
कलर पण आहेत ना याच्यामध्ये,
बघू ना.
कलर डिझाईन असे वेगवेगळे डिझाईन कलर्स येतात त्याच्यामध्ये.
ठीक आहे ना, छान दिसते.
हा पण छान कलर, राणी पिंक कलर.
मस्त आहेत ना साड्या.
छान आहेत, खूप छान आहे.
त्याच्यानंतर हा एक बघा आहे वा बनारसी सिल्क मध्ये ओनली सहाशे तीस रुपये. याच्यामध्ये बाहेर जर गेलात ना याचे दोन हजार पंचवीसशे रुपये असे रेट भेटेल तुम्हाला बाहेर. तुम्हाला तर माहितीच आहे ताई बाहेर कशी काय रेंज आहे काय नाही, तुम्हाला कपड्यावरून तुम्हाला रेंज माहीत पडेल.
छान हो, छान दिसते.
आपल्यापाशी फक्त सहाशे तीस रुपयाला साडी.
मस्त दिसते. हा, कलर पण घेतलेला आहे. छानच आहे. बघ, छान दिसते. ही साईडला ठेवा दादा.
अरे ठेवा ठेवा.
एक कलर बघू अजून आणि साईडला ठेवा.
हे बघा, तुम्हाला ऑफिसमध्ये कुठं वेअर करायचे असेल, कुठं बाहेर जायचे असेल, हे आपल्यापाशी लिलन फॅब्रिक मध्ये फ्लावरची प्रिंट येईल याच्यावरती. हे पण एकदम मस्त साडी.
ही छान आहे ना, ऑफिसमध्ये फंक्शनला वगैरे घालायला.
त्याच्यामध्ये जोडी ऑफर आहे ताई, सतराशे रुपयाच्या दोन साड्या आहेत.
हो का? अरे वा. मस्त.
हे जोडी ऑफर खास तुमच्यासाठी जोडी ऑफर.
आपण दोन तीन जोड्या घेऊनच टाकूयात आता. कलर असेल ना याच्यात बरेच?
कलर याच्यामध्ये खूप सारे कलर आहे, सगळे लाईट शेड कलर आहे, सगळे
हा बघा.
मस्त कलर आहेत रे,
ऑफिस वेअरसाठी खूप छान आहे आणि
पेस्टल कलर येते ना याच्यामध्ये, सगळे
मस्त मस्त.
असं नेसायला पण छान आहेत, लाईट वेट.
पेस्टल.
छान आहे. हा कलर पण छान आहे. हा पण छान आहे. हम्म,
आणखीन तुम्हाला सुंदर असा डोला सिल्क मध्ये पॅटर्न, हे डोला सिल्क मध्ये मस्त पॅटर्न आहे.
कलर
फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला येईल तुम्हाला, ओनली आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये.
मस्त साडी आहे. हो का? मस्त. कपडा पण चांगला आहे. मऊ कपडा आहे.
याच्यामध्ये कलर मॅचिंग तुम्हाला पंधरा सोळा कलर भेटतील याच्यामध्ये.
हो का?
याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत, म्हणून घेतलेले कलर आहेत आपल्या याच्यामध्ये.
पदर पण बघ किती छान आहे भरलेला.
हे सेल्फ मध्ये ब्लाऊज ब्लाऊज
छान आहे. छान आहे ना, बॉर्डर पण छान आहे त्याची. बघू.
तर चला गाईस, तुम्हाला आपण आता पूर्ण साड्या आपल्या ब्लॉगमध्ये दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला आता ना आपण त्यांच्या साडीच्या दुकानाचा जो लोकेशन आहे तो तुम्हाला आपण सांगणार आहे. भाई कुठे लोकेशन
लोकेशन आहे उल्हासनगर दोन नंबर, श्री श्याम साडी डेपो, हिरा मॅरेज हॉलच्या बाजूला.
आपला?
तुम्हाला उल्हासनगर स्टेशन शेअरिंग जर यायचे असेल फक्त पंचवीस रुपये तुम्हाला चार्ज येईल.
भाई काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला नव्वद शहात्तर एक्केचाळीस सात हजार. स्क्रीनवरती पण नंबर दिलेला आहे, तुम्ही कधी पण कॉल करून येऊ शकता.